श्री स्वामी समर्थ. आज घटस्थापनेचा पहिला दिवस, पहिली माळ. त्यामुळे माझ्या घरामध्ये म्हणजे जे घट असतात ते मी मांडत नसते, त्यामुळे मी कळश मांडते. हा अशा प्रकारे कळश मांडलेला आहे. खालच्या साईडला हळदीचं लेपन केलेलं आहे, त्याच्यावर स्वस्तिक काढलेलं आहे आणि त्यावर एक चौरंग ठेवलेला आहे. चौरंगवर सुद्धा हळदीचं लेपन करून लाल कलरचं कापड अंथरलेलं आहे. आणि जी आमची कुलदेवी आहे चामुंडा माता, तर चामुंडा माताचं फोटो ठेवलेला आहे. हळदी कुंकू अक्षदा लावलेले आहे देवीला आणि खाली दोन पानं ठेवून त्याच्यावर मी चामुंडा माताची जे फोटो आहे तो स्थापित केलेला आहे. ह्या ठिकाणी अष्टकमल काढलेला आहे. अष्टकमल काढल्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा टाकून त्यावर एक छोटीशी डिश ठेवलेली आहे आणि त्यावरती एक दिवा ठेवलेला आहे. दिव्यामध्ये जे मी वात ठेवलेली आहे, सव्वा हाताची वात आहे. सव्वा हाताची वात ठेवून त्यामध्ये मी दिव म्हणजे जी वात आहे त्या वातीला हळदी कुंकू लावलेला आहे आणि मग वात अशा प्रकारे ठेवलेली आहे, म्हणजे त्यामध्ये टाकलेली आहे. आणि तिळाचं तेल घेतलेलं आहे. तिळाचं तेल घेऊन त्यामध्ये मी नऊ तांदूळ टाकलेले आहे, अखंड तांदूळ टाकलेले आहे, हळद टाकलेली आहे आणि नंतर दिव्याची पूजा केलेली आहे. आणि तीन वाजून सोळा मिनिटांनी मी आता दिवा प्रज्वलित करणार आहे. त्या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी आहे, इकडच्या साईडला उदबत्ती वगैरे लावलेली आहे. ह्या ठिकाणी जो कळस आहे त्या कळसाला आपल्याला नऊ पंचरंगी जो धागा असतो तो नऊ फेरे मारायचे असतात, म्हणजे गुंडवायचा असतो नऊ वेळेस अशा प्रकारे. कारण की असं केल्याने आपल्या घरामध्ये शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे की जर कळशाला आपण अशा प्रकारे नऊ फेरे मारून दोरा गुंडवला तर आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते, सुख समृद्धी येते. त्यामुळे मी कळशाला अशा प्रकारे दोरा गुंडवलेला आहे. ह्याच ठिकाणी स्वस्तिक काढलेलं आहे, कळस भरलेला आहे, त्याच्यामध्ये आपला हळदी कुंकू अक्षदा एक रुपया टाकलेला आहे. आणि ह्या ठिकाणी आमचं अशा प्रकारे मी आज घटस्थापनेची मांडणी केलेली आहे. पहिली माळ आहे, कलर आहे पांढरा, संपूर्ण माहिती सांगितलेली आहे आणि तीन वाजून सोळा मिनिटांनी दिवा प्रज्वलित करणार आहे. माझं चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. आता होम कधी करावा, नैवेद्य आज खीरे खीरचा नैवेद्य आहे. पांढऱ्या कलरची जी तांदळाची खीर असते ते नैवेद्य आपल्याला देवी मातेला अर्पण करायचं आहे आणि पांढऱ्या कलरची फुलं किंवा पिवळ्या कलरची फुलं देवी मातेला अर्पण करायची आहे. माझं चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.